नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. आज मी तुम्हाला 4 ब्लाऊज दाखवत आहे. त्यामधले 2 ब्लाऊज हे कटोरीचे आहे आणि 2 हे प्रिन्सेस कट आहेत आणि चारही ब्लाऊजचे स्लीव्ज हे कोपरापर्यंत आहेत. ज्या अंगात जाड महिला आहेत त्यांना या ब्लाऊजचा खूप लाभ होणार आहे. तर बघा, हे पहिलं ब्लाऊज आहे. याच्या बाह्या मी कोपरापर्यंत शिवलेल्या आहे आणि बाह्याला फ्रील लावलेली आहे. ब्लाऊज पीसमध्ये जे लेस निघाली होती ती लेस लावलेली आहे. याचा मागचा गळा बघा किती सुंदर शिवलेला आहे. याचा गोल गळा शिवलेला आहे आणि खाली खिडकीसारखी डिझाईन ठेवलेली आहे. याला जे बटणं दिसत आहे ते मी घरी तयार केलेले आहे. याचे बटणं बघा किती सुंदर दिसत आहे. या बटनामुळे या ब्लाऊजला किती सुंदर लुक आलेला आहे. हे बटन मी जे लेसमधला कपडा उरला होता त्यातून तयार केलेले आहे. ते जर तुम्हाला बघायचे असेल तर त्याचाही व्हिडिओ मी पुढे टाकणार आहे. हे 2 नंबरचं ब्लाऊज आहे. याच्या बाह्या मी थोड्या लांब घेतलेल्या आहे. तर बघा, ह्या बाह्या कशामुळे लांब घेतल्या, कारण की या बाह्याची डिझाईन खूप मोठी होती. समोरच्या गळ्याला डिझाईन होती, मी ती तशीच समोर घेतलेली आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेले आहे. यामध्ये मी कफ टाकलेले आहेत. तर बघा, रेडीमेडसारखा लुक येत आहे. तर बघा, याची बाही किती सुंदर दिसत आहे. ही बाही जर मी लहान शिवली असती तर याची डिझाईन ही कट झाली असती. डिझाईन ही जास्त असल्यामुळे मी बाही लांब शिवली. दिसायला खूप सुंदर दिसत आहे आणि मागचा गळा हा सिंपल गोल ठेवलेला आहे. जे बटणं दिसत आहे ते बटणं मी घरी तयार केलेले आहे. याचेही बटणं मी घरी तयार केलेले आहेत. तर बघा, रेडीमेडसारखे बटणं दिसत आहे. तर हे बटणं मी बाह्याचा जो कपडा आहे त्यामधून तयार केलेले आहे. तर बघा किती सुंदर असा लुक येत आहे. आणि हे लटकन पण मी घरीच तयार केलेले आहे. तर या लटकनचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देत आहे. हे लटकन खूप कमी वेळात तयार होतात आणि दिसायलाही खूप भारी दिसतात. मी अगदी सोप्या पद्धतीने लटकन कसे तयार करायचे हे सांगितलेले आहे. त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळाला आहे, तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर मी आता तुम्हाला तिसरं ब्लाऊज दाखवते. तर बघा, हे तिसरं ब्लाऊज आहे. हे ब्लाऊज कटोरीचं आहे. हे ब्लाऊज मी सिंपल ठेवलेले आहे, पण याच्या बाह्या कोपरापेक्षा थोड्या लांब ठेवलेल्या आहेत. तर बघा, मी बाह्याला अस्तर लावलेले नाही, त्यामुळे या ब्लाऊजचा खूप भारी लुक येत आहे. या ब्लाऊजच्या बाह्यालाही मी साडीमधली जी लेस निघाली होती ती लावलेली आहे. ब्लाऊजचा लुक युनिक येण्यासाठी तुम्ही ब्लाऊजच्या बाह्याला अस्तर लावू नका, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजचा लुक खूप भारी येईल. तर बघा, मी तुम्हाला टाकून दाखवते. तर बघा, बाही किती सुंदर दिसत आहे आणि लेसमुळे खूप छान लुक आलेला आहे.
वेगवेगळ्या बाह्या कशा कट करायच्या त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला असो. मोठी बाही असो किंवा छोटी बाही असो, ती परफेक्ट कशी कट करायची त्याचा व्हिडिओ आणि चार्ट मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. तो बघितला नसेल तर लिंक मी वरी देते, ते बघून घ्या. या ब्लाऊजचा मागचा गळा हा पंचकोनी आहे. तर बघा, सिंपल पण किती भारी लुक आलेला आहे. चला मी तुम्हाला 4 नंबरचं ब्लाऊज दाखवते. हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. याच्याही बाह्याला मी अस्तर लावलेले नाही. छोटीशी अशी छान फ्रिल लावलेली आहे. डेली वेअरसाठी असे ब्लाऊज खूप छान दिसते. हे डेली वेअर साडीवरचे ब्लाऊज आहे. तर बघा किती सुंदर दिसत आहे. बाह्याची फ्रिलचा लुक किती युनिक आलेला आहे. तुम्हाला मी बाही हातामध्ये टाकून दाखवते. बघा फ्रिल किती मस्त दिसत आहे. या ब्लाऊजचा मागचा गळा मी लोटी गळा शिवलेला आहे. घातल्यानंतर या गळ्याचा खूप छान लुक येतो. तुम्हाला जर अशाच प्रकारचे ब्लाऊज स्टिच करायचे असतील किंवा डिझायनर ब्लाऊज स्टिच करायचे असतील, शिकायचे असतील तर माझ्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि सुंदर सुंदर लटकनसाठीही माझ्या चॅनलला भेट द्या. अजूनही मी बारीक बारीक टिप्ससहित खूप सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला खूप सारी मदत होईल. तर बिगिनरसाठी तर खूपच छान व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आजचे हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.